नमस्कार आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. मागच्या भागात आपण पुण्याच्या पूर्व भागातली अपूर्वाई पाहिली, काही कसबी कारागिरांची ओळख करून घेतली. तर यावेळेला लेखक आपल्याला एका डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये घेऊन जाणार आहे. मात्र हे डिपार्टमेंटल स्टोअर जे आहे हे तुमच्या आमच्या मध्यमवर्गीयांसाठीचं किंवा प्रभात रोड, कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू लोकवस्तीत राहणाऱ्या लोकांसाठीचं डिपार्टमेंटल स्टोअर नाहीये. तर हे डिपार्टमेंटल स्टोअर जे आहे हे गरिबांचं डिपार्टमेंटल स्टोअर आहे. आणि हे जे स्टोअर आहे हे रोज उघडं नसतं, हे आठवड्यातलं दोनच दिवस फक्त उघडं असतं. तर लेखक आपल्याला कुठे घेऊन चाललाय, आपल्याला तिथे काय काय बघायला मिळणार आहे, हे डिपार्टमेंटल स्टोअर म्हणजे काय, साहजिकच हे प्रश्न आता तुमच्या मनात निर्माण झालेले असतीलच. तर आपण या डिपार्टमेंटल स्टोअरचा लेखकाबरोबर फेरफटका मारूया. तर हे डिपार्टमेंटल स्टोअर दुसरं तिसरं काही नसून मनपाकडून जेव्हा आपण RTO कडे जातो तर त्या रस्त्यावर भरणारा दर रविवारी आणि बुधवारी भरणारा जो Juna Bajar आहे तर ते हे डिपार्टमेंटल. तर चला लेखकाच्या संगतीने आपण जुन्या बाजाराचा फेरफटका मारूया. अर्थात आपण फक्त जुना बाजारच बघणार नाही आहोत, तर या जुना बाजारामध्ये काय काय विकलं जातं, इथले विक्रेते कोण कोण आहेत, नंतर इथे पण काही कारागिरांशी आपली ओळख होणार आहे, तसंच या जुन्या बाजारात येणारा माल कुठून येतो इत्यादी गोष्टींचा उहापोह पण आपण इथे करणार आहोत. किंबहुना लेखक आपल्याला या सगळ्याची ओळख या प्रकरणामध्ये करून देणार आहे.
या प्रकरणात आपण पुण्याचे काही अपरिचित विभाग की जे आपण आतापर्यंत कधी पाहिलेले नाहीत किंवा आपल्याला माहिती नाहीत अशा भागांची पण आपण सैर करणार आहोत. त्या भागांमध्ये आपण फेरफटका मारणार आहोत. तसंच इथे जे विक्रेते आहेत तर त्यांच्यासाठी काम करणारे, त्यांना काहीतरी सुविधा मिळाव्यात म्हणून झटणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांची पण आपण थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. हे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत हे महात्मा फुले प्रतिष्ठान याला संबंधित आहेत. डॉक्टर बाबा आढावांनी पुण्यामध्ये विविध संघटना बांधल्या आणि त्याच्यापैकी एक संघटना ही जुन्या बाजारातल्या विक्रेत्यांची संघटना आहे आणि हे सगळे त्याचे कार्यकर्ते आहेत. तर त्याची पण आपण थोडी एक जुजबी ओळख करून घेणार आहोत. तर आपण आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. रविवारची सकाळी आपण जुन्या बाजारात पोहोचलेलो आहोत. तसं आता साधारणपणे 9 वाजलेले आहेत आणि हळूहळू जुन्या बाजारातले विक्रेते यायला सुरुवात झालेली आहे. जो तो आपापली दुकानं लावतोय. अर्थात इथे दुकानांची कोणी आखणी वगैरे करून दिलेली नाही, जो तो आपापल्या सोयीने, पण इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने सगळे दुकानांची रचना केली जाते. सगळेजण आपापसातल्या सहकार्याने इथे काम करतात. तर इथे लेखक आपल्याला एक व्यक्तीशी ओळख करून देतो. त्यांचं नाव आहे इक्बाल भाई. तर त्यांचा व्यवसाय आहे की ज्या भंगारात टाकलेल्या जुन्या सायकली असतात तर त्या आणून त्यांची डागडुजी करून त्या नवीन करून विकायच्या. तर या जुन्या बाजारात काय काय मिळतं? तर या जुन्या बाजारात अगदी छोट्याशा स्क्रू ड्रायव्हर पासून त्या हत्तीच्या साखळदंडापर्यंत काही मिळू शकतं. म्हणून जे मगाशी मी म्हणालो की हे गरिबांचं डिपार्टमेंट स्टोअर आहे, तर त्यासाठी म्हणालो. इथे तुम्हाला कुठलीही वस्तू मिळू शकते. तसंच म्हणजे हे मी का म्हणतो, कारण लेखकांनी स्वानुभवाने सांगितलंय की त्याच्याकडे एक जुना कुठला तरी टेप रेकॉर्डर होता आणि त्याचा एक पार्ट मिळत नव्हता, तर तो या जुन्या बाजारात आला. तर या जुन्या बाजारात लेखकाचे अजून एक मित्र आहेत निजामभाई म्हणून. तर हे इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं रिपेअर करण्याच्या व्यवसायात आहेत आणि तसेच जुनी इलेक्ट्रॉनिक उपकरणं दुरुस्त करून ते जुन्या बाजारात विकतात. याच्यामध्ये टेप रेकॉर्डर असतात, छोटे ट्रान्झिस्टर असतात, तर या व्यवसायात ते आहेत. तर लेखक या निजामभाईंकडे आला आणि त्यांच्याकडे तो पार्ट लेखकाला मिळाला आणि त्याचा टेप रेकॉर्डर दुरुस्त झाला. तर इथे आपली आणि निजामभाईंशी पण ओळख होते. आता या निजामभाईंचे अजून काय काय उद्योग आहेत आणि ते जुन्या बाजाराशी कसे संबंधित आहेत हे पण आपण थोडक्यात बघणार आहोत. तर निजामभाई हा जो इलेक्ट्रॉनिक उपकरणं दुरुस्त करायचा जो धंदा आहे तो त्यांनी कसा सुरू केला, तर ते चुकत माकत एकलव्याप्रमाणे स्वतःच स्वतः शिकले आणि ते आता कुठलंही उपकरण दुरुस्त करू शकतात असा त्यांचा दावा आहे. तसंच याच्याशिवाय निजामभाईंकडे अँटिक वस्तू पण विकायला असतात.
या संदर्भात एक रंजक आठवण निजामभाईंनी सांगितलेली आहे की पुण्यातलं जे Raja Dinkar Kelkar संग्रहालय आहे, तर निजामभाई सांगतात की ते जे काका होते म्हणजे दिनकर केळकर, तर ते इथे येऊन बसायचे आणि जेव्हा जुना बाजार भरायचा तेव्हा त्यांची नजर या जुन्या पुराण्या वस्तूंवर असायची आणि बरेचसे जुने दिवे, जुन्या पैठणी वगैरे वगैरे या त्यांनी जुन्या बाजारातूनच गोळा केलेल्या आहेत आणि अशा तऱ्हेने ते Raja Dinkar केळकर संग्रहालय सजलेलं आहे. तर ही निश्चितच रंजक माहिती आहे. तर असे हे इक्बाल भाई झाले. नंतर या इक्बाल भाईंकडे बरीचशी जुनी नाणी पण आहेत. तर या बाबतीत इक्बाल भाईंनी अशी चुकलं माझं, निजामभाई, तर या निजामभाईंनी अजून एक आठवण सांगितलेली आहे की यांच्याकडे जी जुनी नाणी आहेत तर ती त्यांनी प्रसिद्ध इतिहासकार ग. ह. खरे यांना दाखवले. तर ग. ह. खरे यांनी जुनी नाणी कशी ओळखायची वगैरे वगैरे <clears throat> इत्यादी कसब त्यांना शिकवलं आणि त्याचं महत्व पटल्यावर निजामभाई ती नाणी साठवायला लागले. लेखकांनी त्याबद्दल त्यांना विचारलं की मग ही जुनी नाणी तुम्ही विकत का नाहीत? तर निजामभाईंनी दिलेलं उत्तर खूप मार्मिक आहे. ते म्हणाले, तुम्हा मध्यमवर्गीयांसारखी, सरकारी नोकरांसारखी आम्हाला काही निवृत्ती वेतन वगैरे वगैरे नसतं, तर ही माझी म्हातारपणची पुंजी आहे. तर जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा मला माहिती आहे की या नाण्यांना खूप किंमत येईल आणि तेव्हा मी ही नाणी विक्रीला काढेन. तर अशा तऱ्हेने त्यांनी स्वतःची म्हातारपणची सोय करून ठेवलेली आहे. आता या जुन्या बाजारात जो माल येतो तो कुठून येतो, तर त्या संदर्भात लेखक म्हणतो की निजामभाई मला पुण्यातलं जे अल्पना टॉकीज आहे तर त्याच्या मागे एक गल्ली आहे की जी आतापर्यंत मी पण कधी पाहिलेली नव्हती, तर त्या गल्लीत घेऊन गेले आणि ती जी गल्ली आहे तिथे पुण्यातलं सगळं भंगार जमा होतं आणि त्या भंगारातून जुन्या बाजारात त्यातल्या त्यात चांगला जो माल असतो तो पोचतो. आणि म्हणजे मुळात जुन्या बाजारात येणारा जो काही जुना माल असतो त्याचा स्रोत हे अल्पना मागचा जो बाजार आहे तो आहे. याच्यामध्ये लेखकाने अजून एक गोष्ट सांगितली की निजामभाई जे आहेत तर त्यांचं आडनाव काकर आहे. तर ते काकर हे आडनाव नसून ही एक जमात आहे आणि या जमातीचा व्यवसाय असा आहे की गावोगावी फिरून जुन्या वस्तू गोळा करायच्या आणि त्याची विल्हेवाट लावायची. तर अशा तऱ्हेने या हा जुना बाजार इथे काय काय मिळतं, इथे काय काय विकलं जातं, नंतर इथे येणारा माल कुठून येतो याचा थोडक्यात आढावा इथे घेतलेला आहे. याच्या पुढे जुन्या बाजारात अजून काय काय मिळतं, तर जुन्या बाजारात एक चप्पल आणि बुटांचं वेगळं दालन आहे. आता दालन म्हणजे तुम्ही अशी कल्पना करू नका की डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये कशी वेगवेगळी दालनं असतात, तसं नाहीये इथे. तर हे दालन म्हणजे काय की जुन्या बाजारातल्या एका भागामध्ये मूलतः चप्पल आणि बुटांची विक्री होते. म्हणजे जे चप्पल बूट विकणारे जे विक्रेते असतात ते शक्यतो असे एका ठिकाणी बसतात. तर या जुन्या बाजाराच्या या चप्पल बुटांच्या दालनाकडे वळण्याच्या अगोदर अजून एक छोटी गंमत सांगतो की पुण्यातले जे खटपटे लोक आहेत, म्हणजे इंजिनियर्स किंवा संशोधक, तर त्यांना जर काही वस्तू पाहिजे असेल, याच्यात लेखकांनी एक उदाहरण दिलं की त्याचे एक संशोधक मित्र होते, त्यांना उफणणी यंत्र बनवायचं होतं आणि त्याच्यासाठी एक छोटा पंखा आवश्यक होता. तर तो जो पंखा आहे तो त्यांना बाकी कुठेही मिळाला नाही, पण जुन्या बाजारात मिळाला. तसंच इथे जुन्या बाजारामध्ये जुने रेडिओ विकायला येतात. तर या जुन्या रेडिओमध्ये वॉल असतात. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल आपल्या लहानपणी जे मोठे मोठे रेडिओ असायचे, तर ते जर मागून जर तुम्ही कधी उघडून बघितले असेल तर त्याच्या मोठे इंजेक्शन सारख्या अशा मोठमोठ्या ट्यूब असायच्या, तर ते म्हणजे वॉल. तर अजून सुद्धा ते वॉल मिळतात आणि बरेचसे जे खटपटी लोक असतात की काही रिटायर झालेले इंजिनियर असतात, ओके, किंवा मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काही संशोधक असतात, काही खटपटे असतात, तर ते लोक अशा वस्तूंच्या शोधात असतात, तर त्या वस्तू त्यांना हमखास जुन्या बाजारात मिळतात. तर हे जुन्या बाजाराचे एक वैशिष्ट्य आहे. तर आता पुन्हा आपण <coughs> आपल्या चप्पल बुटांच्या दालनाकडे वळू. तर या चप्पल बुटांच्या दालनामध्ये आपली इथल्या काही कारागिरांशी ओळख होते. तर त्याच्यामध्ये साई विसुरे, शिवाजी विसुरे, नंतर बाळू कित्तूरकर, ओके, अशा कारागिरांची आणि विक्रेत्यांची ओळख होते. तर याच्यामध्ये शिवाजी विसुरे आहेत, हे एक उत्तम चर्मकार आहेत. तर एकदा ते लेखकाला आपल्या राहत्या घरी आमंत्रित करतात आणि तिथे त्याला ते आपलं कौशल्य दाखवतात चर्मकारीचं. आणि त्या कौशल्याचं म्हणजे शिवाजी विसुरे एक जुना बूट दुरुस्त करायला घेतात आणि तो जुना बूट ते कसा दुरुस्त करतात आणि त्या जुन्या बुटाचा नवीन बूट कसा बनवतात याचं लेखकांनी जे काही वर्णन केलेलं आहे, ओके, ते वर्णन वाचता वाचता आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं की शिवाजी विसुरे तर जुना बूट कसा दुरुस्त करत असतो. तसंच बाळू कित्तूरकरांकडे जेव्हा लेखक भेट देतो तर तिथे त्याला बरेच असे जुने चपला बूट टांगलेले दिसतात. तर त्यातले काही काही फक्त जोडीमधला एकच नग असतो. तर लेखक विचारतो की हे तुम्ही एक एक नग सांभाळून काय करता? तर आता तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल की कधी कधी बसमध्ये चढताना किंवा गाडीत चढताना आपली एकच चप्पल किंवा एकच बूट खालती पडतो, बरोबर आहे की नाही? हा, तर तसे जे बूट असतात, तर बाळू कित्तूरकर सांगतात की कधी ना कधीतरी याचा जोड येतोच म्हणे, आणि मग तो जोड आल्यानंतर आम्ही ते दुरुस्त करून त्याची थोडी डागडुजी करून ते पुन्हा विक्रीला काढतो. तर बघा, कदाचित तुम्ही पुन्हा केव्हा जोडे विकत घ्यायला जाल, कदाचित तुमचा जुना जोड नवीन होऊन तुमच्याकडे आलेला असेल, ही शक्यता नाकारता येत नाही. तर <clears throat> हे चर्मकार बंधूंची आपली ओळख झाली. नंतर त्यांची हत्यारं पण आपल्याला इथे कळतात की कुठली कुठली हत्यारं आहेत. तर त्याच्यामध्ये शिवाजी विसुरांनी एक प्रात्यक्षिक दाखवताना एका जी हत्याराची ओळख करून दिली, म्हणजे ते हत्यार आपल्याला पण माहिती आहे की आपण लहानपणी जेव्हा चपला दुरुस्त करायला जायचो तेव्हा चांभाराकडे एक सुईसारखं लांब असं एक हत्यार असायचं, त्याला ते आरी म्हणतात. तर त्या आरीला पुढे एक नेढं असायचं आणि ते आरी सुईसारखी असायची. तर शिवाजी विसुरे म्हणतात की याच्यामुळे काय होतं की चामड्याचं नुकसान होतं आणि चप्पल लवकर फाटते. तर त्याच्याऐवजी शिवाजी विसुरांकडे जी आरी होती तर तिचं पुढलं जे तोंड होतं ते स्क्रूड्रायव्हर सारखं चपटं होतं आणि त्याला पुढे दोरी होण्यासाठी एक नेढं होतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की चपलामध्ये ती आरी खूप असतात आणि मग त्याच्यामध्ये ती दोरी त्या नेढ्यामध्ये अडकवतात आणि ती आरी बाहेर खेचतात, त्याच्यावर तो दोरा पण येतो आणि मग त्याच्या अशा तऱ्हेने पुढे पुढे <clears throat> चर्मकार टाके घालत जातो. तर शिवाजी विसूर यांनी त्या अणकुचीदार आरी आणि चपट तोंड असलेल्या आरीतला फरक सांगितलेला आहे की अणकुचीदार आरीमुळे चपलेची लवकर वाट लागते. तर हे एक आपल्या नवीन ज्ञानात ही भर पडते. आता अर्थात हल्ली आपण कोणी चपला शिवायला वगैरे जात नाही, <clears throat> चप्पल जुनी झाली किंवा तुटली की आपण लगेच नवीन चपला घ्यायला जातो, पण हे आपल्या शहरापुरती मर्यादित झालं. अजून सुद्धा गावच्या ठिकाणी वगैरे वगैरे चपला दुरुस्तीचं काम चालतं. किंबहुना पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी चांभार बसलेले आपल्याला दिसतातच. म्हणजे पुण्यामध्ये जे काही <clears throat> निम्न मध्यमवर्गीय लोक राहतात किंवा गरीब लोक राहतात ते अजून सुद्धा चपला दुरुस्त करून वापरतात. मात्र हे जे निरीक्षण आहे किंवा म्हणजे आरीतला जो फरक आहे हा खूप महत्वाचा फरक आहे असं मला वाटलं. म्हणजे आता कधीतरी जाऊन बघावं पुन्हा एकदा आणि त्याच्यासाठी एकदा चप्पल तोडावी आणि शिवून आणावी असं मला वाटायला लागलेलं आहे. आता या डिपार्टमेंटल स्टोअर मधलं अजून एक दालन म्हणजे कपड्यांचं दालन.
तर आता इथे जे कपडे मिळतात हे कपडे कुठले असतात? तर लेखक म्हणतो दिसायला हे कपडे इतके नवे कोरे होते की मला क्षणभर वाटलं की हे काय इथे विकायला आणलेले आहेत बाबा. तर मग तिथल्या विक्रेत्यांनी त्याला दाखवलं की हे नवे कोरे कपडे नाही, हे जुनेच कपडे आहेत, पण त्यांनी ते नवे बनवलेले असतात. तर त्याच्या वानगी दाखल त्यांनी एक उदाहरण दिलं. त्यांनी एक शर्ट दाखवला, तर त्या शर्टाची जेव्हा कॉलर लेखकांनी दुमडून बघितले तर ती कॉलर आतून विरलेली होती. पण <clears throat> तो शर्ट जेव्हा यांच्याकडे आला तर यांनी त्याच्यावर डागडुजी करून त्याची कॉलर उलटी करून तो शर्ट नव्यासारखा केला. आता हे कपडे खरेदी करायला कोण येतं? तर पुण्याच्या आजूबाजूचे जी गावं आहेत, छोटी मोठी गावं आहेत किंवा ज्या गरीब वस्त्या आहेत, <coughs> तर त्यांना काही आपल्यासारखं बाहेर जाऊन म्हणजे चांगल्या दुकानात जाऊन कपडे खरेदी करणं जमत नाही. पण सणासुदीच्या दिवशी प्रत्येकाचीच अशी अपेक्षा असते की आपल्याला नवीन कपडे मिळावेत किंवा निदान मुलांना तरी नवीन कपडे घ्यावेत. तर अशा प्रकारचे कपडे खरेदी करायला या जुन्या बाजारात ठिकठिकाणाहून माणसं येतात आणि इथे अशा कपड्यांची खरेदी होते. आता हे कपडे इथे येतात कुठून, तर त्याची पण एक गंमत आहे, ती आता आपण पुढे बघूया. तर मगाशी जसं आपण पाहिलं की अल्पना मागचा जो बाजार आहे तर जुन्या बाजारात येणाऱ्या वस्तूंचा मूळ स्रोत तो आहे. तसंच या कपडे बाजारात जे कपडे येतात तर त्याचा मूळ स्रोत जो आहे तो मंडई मागची जी बुरुड अळी आहे तर तिथे <clears throat> पुण्यामधल्या सगळ्या बोहारणी तिथे एकत्र जमतात आणि त्यांनी जे कपडे गोळा केलेले असतात तर ते तिथे जमा केले जातात आणि मग तिथून ते <clears throat> दुरुस्ती वगैरे करून जुन्या बाजारात पोहोचतात. आता बोहारणी म्हणजे काय हे कदाचित नवीन पिढीतल्या मुलांना कळणार नाही, पण आपल्याला आठवतं की आपल्या लहानपणी आपल्या आया घरातले जुने कपडे साठवून नंतर पुरेसे जुने कपडे साठले की बोहारणीला बोलवून तिला ते कपडे देऊन तिच्याकडनं एखादं स्टीलचं भांडं किंवा एखादी बरणी वगैरे अशा वस्तू घ्यायच्या. तर <clears throat> आता अर्थात आपल्या मोठमोठ्या गृहसंकुलांमध्ये बोहारणी येत नाहीत किंवा त्यांना यायला परवानगी नसते, पण अजून सुद्धा जे Pune विस्तारलेलं आहे तर म्हणजे तुम्ही वाघोली वगैरे वगैरे या भागात जात किंवा येरवडा वगैरे वगैरे या भागात जिथे साधारणपणे निम्न मध्यमवर्गीयांची वस्ती आहे किंवा चाळी वगैरे आहेत तर तिथे अजून सुद्धा बोहारणी जातात आणि अजून सुद्धा अशा प्रकारचे व्यवहार चालतात. तर तिथे एक महत्वाचा मुद्दा या बोहारणीशी बोलता बोलता जो लेखकाच्या लक्षात आला तो लेखकाने मांडलेला आहे की आता बऱ्याचदा ज्या बायका बोहारणींना कपडे देतात त्या रोख रकमेची मागणी करतात किंवा त्यांना नवीन आकाराची भांडी वगैरे पाहिजे असतात. तर त्याप्रमाणे आता या धंद्याचं स्वरूप पण थोडं थोडं पालटत चाललेलं आहे. आता हे जे बोहारणींकडे जे कपडे येतात तर मग तर याची दुरुस्ती कुठे होते? तर याची दुरुस्ती <clears throat> हिराबागेच्या इथे जी झोपडपट्टी आहे तर तिथे ही दुरुस्ती केली जाते. तर तिथे बरेच लोक आहेत किंवा कुटुंबाच्या कुटुंब आहेत ते या कपडे दुरुस्तीच्या कामात गुंतलेली असतात. तर त्याच्यामध्ये लेखकाने एका कारागिराचं उदाहरण दिलेलं आहे की एका पॅन्टवर असं वाटाण्यासारखं भोग पडलेलं असतं, तर तो अतिशय बारीक सुईने त्या पॅन्टचा धागा उचकटून त्याला इतक्या उत्कृष्टपणे रफू करतो की कोणालाही कळणार नाही की हे रफू केलेलं आहे. तर आणि रफू हा प्रकार आपल्याला माहिती आहे. तर म्हणजे रफू करणारा जो माणूस असतो तो अतिशय <clears throat> म्हणजे बारीक नजरेचा असावा लागतो आणि तो जो कपडा असतो त्यातनंच तो धागा तोडून रफू केला जातो. तर तो रफू कसा केला जातो तर याचं पण लेखकांनी छान वर्णन केलेलं आहे. नंतर जुन्याचे नवे कपडे कसे होतात त्याच्यामध्ये लेखकांनी एक गमतीशीर उदाहरण दिलेलं आहे की एक फुल पॅन्ट होती, तर त्या फुल पॅन्टचा खालचा भाग, गुडघ्याकडचा भाग वगैरे विरलेला होता. तर त्या शिप्प्याने काय केलं, ती पॅन्ट पूर्ण उसवली जिथे जिथे टाके असतात तिथे, नंतर ते त्याचे कापड उलट केलं आणि मग नंतर जो जो विरलेला भाग होता तो काढून टाकला आणि त्यातनं एक छान नवीन हाफ पॅन्ट त्यांनी बनवली. तर अशा तऱ्हेने जुन्याचे नवे कपडे इथे केले जातात. म्हणजे हे ऐकून गंमत वाटली. आता पुन्हा आपण पुन्हा जुन्या बाजाराकडे येऊया. तर या जुन्या बाजारामध्ये अजून म्हणजे कपड्यांच्याच दालनामध्ये मिळणाऱ्या अजून एक वस्तू म्हणजे गोधडी. तर या गोधड्या कशा बनवल्या जातात, तर शिंप्याकडे ज्या चिंध्या वगैरे मिळतात तर तिथल्या बायका त्या चिंध्या वगैरे गोळा करतात आणि त्याची गोधडी बनवतात आणि ती विक्रीला ठेवतात. तर त्याचं अर्थकारण पण लेखकाने आपल्याला समजून सांगितलं आणि लेखकाने एक महत्वाचं निरीक्षण इथे नोंदवलेलं आहे की तो म्हणतो की साधारणपणे ही गोधडी बनवायची जी किंमत असते, म्हणजे त्याच्यासाठी लागणारा जो माल असतो त्याची साधारण एक 20-25 रुपये किंमत असते आणि या बायका सहजपणे त्या गोधड्या विकून 30-35 रुपयाला विकून टाकतात. तर याच्यामध्ये लेखक म्हणतो की त्यांची मेहनत जी असते गोधडी विणण्याची, की ते साधारणपणे एक गोधडी विणायला 2-3 दिवस लागतात, तर ती मेहनत ते गृहीत धरत नाहीत आणि त्याच्यामुळे ते एवढ्या कमी किमतीत वस्तू विकतात. म्हणजे किंबहुना एक प्रकारे त्यांचा तो तोटाच होतो, पण अजून त्याला ती जाण झालेली नाहीये असं या उदाहरणावरनं दिसतं. तर इथे या कापड विभागाची ओळख करून देता देताच लेखकांनी अजून एक रंजक अनुभव सांगितलेला आहे. तो म्हणाला इथले कुठलीही वस्तू फुकट जात नाही. तर त्याच्यामध्ये त्यांनी एका म्हाताऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे की तो म्हातारा काय करतो, तर हे जे कपड्याच्या चिंध्या वगैरे वगैरे असतात त्या गोळा करून त्यांचं बंडल बनवतो आणि ते बंडल विकतो. आता हे बंडल विकत घेणारे कोण असतात, तर साधारणपणे गॅरेजवाले किंवा ज्यांची मेकॅनिकल वर्कशॉप असतात, तर मशिनी साफ करायला किंवा <clears throat> तेलाचं हे साफ करायला जी कपड्याचे तुकडे वापरले जातात, तर त्या या चिंध्या म्हणजे हे बंडल ते लोक वापरतात. तर इथे थोडक्यात कुठलीही गोष्ट फुकट जात नाही. आणि त्या म्हाताऱ्याबद्दल पण एक विस्मयकारक माहिती आपल्याला मिळते की खरं तर तो इतका जख्ख म्हातारा असतो, की म्हणजे तो जर भीक मागायला बसला तर त्याला भरपूर भीक मागू मिळू शकेल असं लेखक म्हणतो. पण तो म्हणतो की जेव्हा मी त्या म्हाताऱ्याबद्दल तिथल्या लोकांना विचारलं तर ते लोक म्हणाले म्हणे म्हातारा फार स्वाभिमानी आहे, तर त्याला भीक मागणं पटत नाही आणि त्याच्यासाठी म्हणून तो एवढे कष्ट करतो. म्हणजे जेव्हा मी हे वाचलं तर माझी पण भावना लेखकासारखीच झाली, म्हणजे मला भरून आलं. आणि खरोखर म्हणजे अशा तत्वाने चालणाऱ्या त्या वृद्ध पुरुषाला माझा पण प्रणाम. या लेखाच्या शेवटी लेखकांनी एका तळमळीच्या कार्यकर्त्याची ओळख करून दिलेली आहे, त्याचं नाव विलास वाडेकर. तर त्याचे असे प्रयत्न चालू आहेत की हा जो जुना बाजार जिथे बसतो, तर आता थोडंफार या जुन्या बाजाराच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीकडे आपण जाऊया. तर साधारण पेशवाई गेल्यानंतर हा जुना बाजार शनिवार वाड्यासमोर बसायचा, नंतर त्याचं विविध ठिकाणी स्थलांतर होऊन शेवटी हा जुना बाजार सध्या जिथे भरतो त्या ठिकाणी आलेला आहे. आता या जुन्या बाजारात हे विलास वाडेकर जे आहेत यांचे असे प्रयत्न चालू आहेत की या जुन्या बाजारातल्या विक्रेत्यांना काही सुविधा मिळाव्यात, त्यांना एक काहीतरी पक्क ठिकाण मिळावं, निश्चित ठिकाण मिळावं की जिथे त्यांची विक्री व्यवस्थित होऊ शकेल, धंद्याला थोडी शिस्त लावू शकेल. पण त्याचबरोबर जेव्हा या योजनेबद्दल जेव्हा बोलणं झालं तेव्हा काही लोकांच्या मनात ती भीती अशी निर्माण झाली की समजा इथे इमारत उभी राहून त्यातल्या तळमजल्याची जागा जुन्या बाजाराला मिळाली तर कदाचित बाहेर दुसरा जुना बाजार सुरू होईल. आणि त्यांची ही भीती काही अनाठाई नाहीये, कारण आपण बऱ्याचदा बघतो की बऱ्याच ठिकाणी नगरपालिकाने किंवा नगर परिषदाने मंडई बांधून दिलेली आहे भाजी विक्रेत्यांसाठी किंवा वेगवेगळ्या फेरीवाल्यांसाठी असे बाजार बांधून दिलेले आहेत. तर बाहेरचे फेरीवाले आत जातात आणि बाहेर दुसरे फेरीवाले येतात आणि ते दुष्टचक्र चालू राहतं. आता त्याच्यामध्ये अनेकांचे हितसंबंध गुंतलेले असतात, पण त्याच्यामुळे म्हणजे विलास वाडेकरांचे जे प्रयत्न आहेत ते निश्चितच स्तुत्य आहेत, पण त्याच्यामध्ये हा एक धोका संभवतो. आता या जुन्या बाजाराच्या बाबतीत उदाहरण देताना लेखक म्हणतो इथे कुठलाही धंदा चालू शकतो. तर त्याचं एक उत्तम उदाहरण दिलेलं आहे की या जुन्या बाजाराच्या जवळ, म्हणजे जुना बाजार जिथे भरतो तर तिथे मागेच एक वस्ती आहे, तर त्या वस्तीमध्ये एक मुलगी आहे, तर तिचा व्यवसाय काय, तर ती या विक्रेत्यांना बांबू आणि कॉटा पुरवते. तर कॉट्स कशाला, तर माल ठेवायला, आणि बांबू कशाला, तर पावसाच्या दिवसात वरती आच्छादन राहावं किंवा एक साधारणपणे दुकानाचं स्वरूप येण्यासाठी एक चार कोपऱ्यात चार बांबू ठोकून मध्ये तो कॉट किंवा पलंग लावून त्याच्यावर माल ठेवणं याच्यासाठी जे कॉट आणि पलंगला बांबू लागतात, तर ही मुलगी ते भाड्याने द्यायचं काम करते.
आणि म्हणजे हे वाचल्यानंतर मनात विचार आला की खरोखर ज्याला काम करायचंय तो कसंही काम शोधून काढू शकतो आणि पैसा कमवू शकतो. म्हणजे हे बांबू आणि कॉटनचं उदाहरण झालं, नंतर ते चिंध्या गोळा करणाऱ्या म्हाताऱ्याचं उदाहरण झालं. तर म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो की आपल्याकडे बऱ्याचदा बेरोजगारी आहे, कामं मिळत नाहीत वगैरे वगैरे अशी आरडाओरडा चालू असते. हे खरंच तेवढं सत्य आहे का हो? खरोखरच बेरोजगारी आहे का हो? का लोकांची काम करायची तयारी नाही? म्हणजे याच्यावर गंभीरतेने विचार करण्याची आवश्यकता आहे की ज्याला खरोखर पोटाची चिंता असते, ज्याला खरोखर कष्ट करायचे असतात, तो कसाही मार्ग काढतो आणि कुठलाही धंदा करून आपलं पोट भरू शकतो. हे या दोन उदाहरणावरून निश्चितच सिद्ध होतं. पण आता काय ठीक आहे, म्हणजे याच्यावर पण खरोखर गंभीरतेने विचार करायची आवश्यकता निश्चितच आहे. तर आता या लेखाच्या शेवटी आपण सकाळीच इथे आलेलो आहोत या बाजारामध्ये, तर आता संध्याकाळ होत आलेली आहे, तर आता हा बाजार बंद होणार आहे, तर आता त्याची लगबग सुरू झालेली आहे. तर ही लगबग आता ही पुढले एक तास ही लगबग चालेल आणि नंतर बाजार बंद होईल. तर आता या लेखामध्ये लेखकांनी इथले व्यवहार कसे चालतात, इथली घासाघीस कशी चालते याचं पण फार गमतीशीर वर्णन केलंय बरं का. म्हणजे कसं आहे की समजा एखादी वस्तू, उदाहरणार्थ कोयता घ्या, आता तो किंवा एक आपण इक्बाल भाईंच्या दुकानात जाऊया, तिथे एक छान नवी कोरी सायकल ठेवलेली आहे, तर ती विकत घ्यायची आहे. तर तो जो माणूस असतो तो इक्बाल भाईला म्हणतो कितीला दिली? इक्बाल भाई म्हणतात 60 रुपयाला दिली. म्हणतात हे काय जमत नाही, 60 रुपये फार सांगताय तुम्ही, 20 रुपयाला. इक्बाल म्हणतात काय राव मस्करी करता काय, आम्ही 60 म्हणतो, तुम्ही कुठे 20 ला आला, काहीतरी नीट बोला, आमचा पण फायदा होऊ दे, आम्ही काय तोट्यात विकणार का? मग तो म्हणतो शेवटचं सांगतो, 25च्या वरती एक पैसा देणार. मग इक्बालभाई थोडे खालती येतात. इक्बालभाई म्हणतात 25 फार कमी होतात, माझी बोली बोलतो मी. गिराईक पण म्हणतो ठीक आहे बोला, तुमची बोली बोला. तर इक्बालभाई म्हणतात 45. असं करता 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 शेवटी तो सौदा कुठेतरी 35 किंवा 40 वर तुटतो. नंतर याच्यामध्ये आणखी एक गमतीशीर उदाहरण लेखकाने दिलेलं आहे की हे घासाघिसीचा प्रकार कसा चालतो, तर त्या गिरायकाला जी वस्तू घ्यायची असते त्या वस्तूकडे तो ढुंकून बघत नाही, इतर वस्तूंसाठीच घासाघीस करत बसतो.
आणि मग साधारणपणे 20-25 मिनिटं त्या घासाघाशीमध्ये गेल्यानंतर तो विक्रेता पण कंटाळलेला असतो, त्यामुळे तो बरं ते जाऊ दे, मला ही वस्तू पाहिजे, ही वाजवी किमतीला कितीला देणार ते सांग. आणि मग सौदा पटकन पटून जातो आणि ती वस्तू गिरायकाला वाजवी किमतीत मिळते, दुकानदाराचा पण तोटा होत नाही आणि गिरायकाला पण संतोष मिळतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे इथे कसं म्हणजे वाटाघाटी किंवा घासाघीस चालते याचं छान वर्णन लेखकांनी केलेलं आहे. <clears throat> नंतर याच लेखामध्ये लेखकांनी एक अतिशय हृदय असं उदाहरण दिलेलं आहे की म्हणजे एक बाहुली असते, त्या बाहुलीचे दोन्ही पाय तुटलेले असतात, हात तुटलेले असतात. लेखकाला प्रश्न पडतो, ही बाहुली कशी विकली जाणार बाबा? पण त्या बाहुलीला पण गिराईक मिळतं. तर ते कसं मिळतं, काय मिळतं, याच्यासाठी माझं म्हणणं आहे तुम्ही पुस्तक जरूर वाचा. तरी तुम्हाला Juna Bajar हे प्रकरण वाचता वाचता जुन्या बाजारात फेरफटका मारल्याचा आनंद निश्चित मिळेल आणि तो आभासी आनंद असेल आणि तुम्हाला खरोखर वाटेल की आपण पण आता जुन्या बाजारात जायला पाहिजे. तर आता या प्रकरणासाठी इथेच थांबतो. आता याच्या पुढला फेरफटका कुठे मारणार आहे हे मी पुढल्या भागात सांगेन. धन्यवाद.